खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
ब्राह्मण समाजास अट्रॉसिटी कायद्यानुसार संरक्षण द्या, ब्राह्मण समाज संघर्ष समितीचं विविध मागण्यांचं प्रांतांना निवेदन. परशुराम आर्थिक विकास महामंडळ दुरुस्तीसह तात्काळ कार्यान्वित करण्यात यावं. ब्राह्मण समाजासाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृह निर्माण करण्यात यावं. ब्राह्मण समाजास अट्रॉसिटी कायद्यानुसार संरक्षण मिळावं, यासह अन्य मागण्यांचं निवेदन समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीच्या वतीनं प्रांत अधिकारी मौसमी चौगले यांना देण्यात आलं. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन होऊन त्यासाठी 500 कोटींचा निधी देऊन ते कार्यरत झालं नाही. त्यामुळे समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती पुन्हा आमरण उपोषण करत आहे. समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समिती ब्राह्मण समाजाच्या मागण्यांसाठी अनेक वर्षापासून रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहे. त्यामध्ये मंदिरावरील सरकारी नियंत्रण बंद करून जुन्या व्यवस्थापनाकडे देण्यात यावं. KG ते PG शिक्षण मोफत करावं. वेदपाठ शाळेला अनुदानित करण्यात यावं. तसेच वेदपाठ शिक्षणाला इतर शिक्षणांप्रमाणे सर्व क्षेत्रात नियमित करण्यात यावं. परशुराम आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित करून 1000 कोटी तरतूद करण्यात यावी. वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करून तातडीनं नावावर करण्यात याव्यात. कुळात गेलेल्या जमिनी परत मिळाव्यात. पौराहित्यांना 5000 मासिक मानधन मिळावं. महापुरुषांवर टीका करणाऱ्यांवर व धार्मिक टीका करणाऱ्यास अटक करून कारवाई करण्यात यावी आदी मागण्या निवेदनात केल्या आहेत. यावेळी ब्राह्मण समाज संघर्ष समितीचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.